बँकेकडून कर्ज घेणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. UPI या डिजिटल पेमेंट सुविधेनंतर आता आरबीआय ULI म्हणजेच युनिफाईड लेंडिंग इंटरफेस ही सुविधा आणणार आहे. या माध्यमातून लोकांना अतिशय कमी वेळात कर्ज देता येणार आहे. कृषी क्षेत्रासह अल्प प्रमाणात कर्ज घेणाऱ्या नागरिकांना या प्रणालीचा कर्ज मिळवण्यासाठी मोठा फायदा होणार आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर Shaktikanta Das यांनी याबाबत माहिती दिली आहे. भारतासह अनेक देशांमध्ये वापरल्या जाणाऱ्या UPI अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस आयडेंटिटीच्या माध्यमातून भारतातील डिजिटल व्यवहारांमध्ये क्रांती घडून आली आहे. अशातच आता ULI या सुविधेद्वारे आरबीआय डिजिटल क्रेडिटच्या माध्यमातून आर्थिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल करण्याच्या तयारीत आहे. लवकरच देशभरात याची अंमलबजावणी करण्यात येणार असून रिझर्व्ह बँकेकडून कर्ज देण्याची प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. यापूर्वी आरबीआयनं दोन राज्यांमध्ये सुलभ कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी टेक प्लॅटफॉर्मचा पायलट प्रोजेक्ट सुरू केला होता. त्यावेळी या योजनेचं नाव FCP अर्थात फ्रिक्शनलेस क्रेडिट प्लॅटफॉर्म असं होतं. आता त्याचं नाव बदलून ULI करण्यात आलंय. ULI वर आरबीआयनं मंजूर केलेलं लोन ॲप असतील. ग्राहक इथं कर्जांसाठी अर्ज करतील, त्यांच्याशी त्यांचं बँक खातं जोडलं जाणार आहे. कर्ज मंजूर झाल्यावर ॲपवर सिक्युरिटी पिन टाकावा लागेल. त्यानंतर कर्जाची रक्कम आपोआप खात्यात जमा होईल. या मदतीनं बँका आणि बिगर बँकिंग वित्तीय कर्मचाऱ्यांना कर्ज देणं सोपं जाईल. कुठलीही संस्था ते सहज स्वीकारू शकणार आहे. ज्याप्रमाणे UPIनं पेमेंट करण्याची पद्धत बदलली, त्याचप्रमाणे ULI देखील कर्ज प्रक्रियेत महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकतं असं बोललं जात आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.